तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी शोहन सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज असा गौरी आगमन म्हणजे सकाळी झाला आणि इंट्रो मी आता संध्याकाळी शूट करते, कारण सकाळी खूप पाऊस होतो, त्यामुळे सर्व लेडीज लोकांनी लवकर लवकर केला म्हणजे इकडे आगमन वगैरे, त्यामुळे आपण म्हणजे सकाळी इंट्रो शूट केलो नाही आणि लेट उठलेलो, कारण रात्रीची भजनं वगैरे असतात, त्यामुळे त्या डायरेक्ट आपण गेलो विहिरीवरती आणि गौरी आगमन आपण शूट केलं. या संपूर्ण ब्लॉगमध्ये तुमका गौरी आगमन कशा प्रकारे कोकणात होतं या बघूक भेटणार आहे. तर आणि कशा प्रकारे तुमच्याकडे होत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण संपूर्ण ब्लॉग आता बघू म्हणजे स्टार्ट करूया. तर नवीन कोण असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया गौरी आगमनाच्या. तर मित्रांनो, सकाळी सकाळीच पाऊस बघा कसला पडतो एकदम, आणि जो जोर धरल्यानं आज पावसाने ना बेकार. पावसामुळे लेट झाला पूर्ण. आरामात ये, आरामात, काय घाई नाही आमका. हा गौराईचा काढते. पाऊस जोरातच आहे वरून.
आता गेला होता, परत आला.
भजनाची तयारी काय? काय कचोरी? अरे अरे अरे.
तो पहिला नंबर आहे ना, तिकडे बघा आणि कॉपी करा.
पैसे ठेवा. दक्षिणा नको. तुमचा खजानची पाठीमागेच आहे.
आम्ही पण इले.
आम्ही पण इथे हा.
इले आ.
आणि पाऊस लागता.
झालं? काय झालं? इतक्या लवकर काय केलं? पराड काढला? नाही नाही, दोघे तिच्या
ती पण चप्पल घालून जाते. देव काय चप्पल घालत नाही.
गौरी माते की
जय.
गौरी माते की.
जय.
मुळा मुळाना लागेल. कापूर कापूर इकडेच कर जरा. अगरबत्तीने कर त्या अगरबत्ती काढ एक.
आता काय?
काय केलं?
ऊन आला, ये पाऊस गेला, ऊन आला.
ती भिजली मगापासून यायचं ना पप्पा, माहिती नाही. अरे त्याची गौरगण आली ना, कशी येणार? ती गौरगण पुढे गेली ना. ज्याच्या आहे, ज्याच्या आहे. दे. आपली गौर हो. धुवून टाक स्वच्छ. अनिता, हा, हा, हा. धुवून राजा. पाणी काढलंय? कुठे गेली?
तोंडात पाणी घ्यावा आणि गपचूप जावा, नाही तर मधीच पण टाकू द्याल काहीतरी बोलशाल बिलशाल. हा, आणि बोलला तर पार्टी द्यावी लागेल.
या ए बाई, ह्यांच्या मागून जा आणि पांदीतून अशी ये.
तोंडात तोंडात पाणी घ्यावा.
ने हा तिला. आणि मग जाताना आमच्या रस्त्याने
फर्स्ट डे काय? गौरी गौरी आगमन.
आगमन.
आहे ना? आता तुम्ही जाल ना तिथून जाऊ दे, मी आपल्या गेटने आत जाईल. हा, पांदीतून. आणि मग आमच्या रोडने नेताना पोचवताना.
येताना इकडनं येते ना ते.
हा, थांबा बस.
चूल भरून निघायचं ना? हो वहिनी, हा चूल भरा आता आणि बोलू नका.
पण कळशी भरायची आहे.
पाणी घ्या.
हे कळशी घेऊन ये.
तिने घे, चला, तिने कसे घेऊन ये. अरे काहीतरी बोला ना, काहीतरी गाणं बोला.
तुम्ही बोला.
अरे चूल पण भरून झाली. हा बघ आता माझ्या मागे.
काय शर्मी दंड.
हे कळशा भरून घ्यायचे.
हा मग हा ही
हे घेतले मी. पाणी घे फक्त तोंडात आणि चल.
ही आपली आहे. हा वहिनी.
हो, खाली बघा हो सरकार. हे अजून एक कळशी होती.
काय यांका सांगणार किती वेळा?
तो बघ, तो दोन हे आई.
हे गाणं म्हणा रे, गाणं म्हणा.
गाणं म्हणा तुम्ही, म्हणा तुम्ही.
रुनू झुनू त्या पाखरा, सारे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंबलोन करा, आली गौराई अंगणी तिला लिंबलोन करा. आवाज नाही पोचत. गणपती आमचा मेवना, दीड दिवसाचा पाहुणा.
आता आगमन चालू झालं, म्हणजे झालंच आहे आणि सगळेजण आता आपल्या आपल्या घरी जात आहेत. तिथे ते गणपती बाप्पांच्या इथे गौरी बसते तिकडे. चला आपण पण जाऊया. तिन्ही दिशेक तीन गेले गौरी. चला ऊन इला, ऊन इला. किती फास्ट पळतात ही लोक,
नाही तर काय, आमचा तर काय फास्ट गाडी जा.
घाई किती,
अरे सगळा भिजाक झाला, सकाळपासून दोनदा भिजले.
पावसान वाट लावल्या. अरे थांब बोलतायत तरी पुढे पुढे पळतायत.
तिथे थांब.
काय बाबा का किती फास्ट, जनशताब्दी एक्सप्रेस. <laughs> सीमा की घाई, बाकी काय सीमा की घाई आहे.
अरे हीच पळत सुटली.
नाही तर काय,
मग काय बोलते पण तिथं आहे. घे. हे करून घेते.
ए
हे बाई गप.
नाही तर काय, एवढे मोठे नसता.
हसता मोठ्या. अरे घ्या हिला आतमध्ये.
अर्ध पाणी पियाला म्हणतात.
ओ ते हळदीचं पाणी नाही केलं?
हो, पाणी नाही आमच्याकडे जास्त.
पाऊस लागता एवढा पाणी नाही म्हणता.
हळदीचं पाणी.
लाईट लाव यश. अरे लाईट गेली.
किती गोट्या पावसान खोटे पण गेल्यांचा जरा
मग लाईटीन पण आता कुठे बंद केलं बघ.
तिकडे तिकडे घे, लांब लांब.
गणपती बाप्पा आले घराला.
तिथे पण आहे, तिथे पण आहे.
बघून घे. तुझ्या बायको पण आता पार्टनर गोया.
पाणी सोडून मग तिकडे तू बाहेर.
गौरी आगमन झालं. गौरी आगमन झालंय. आता रात्री ज्याला सजवणार वगैरे.
कोणाकडे आहे गवत?
तर बाकी पुढचं पुढे. आणि आज आमच्याकडे भजन आहे मेन घरात.
ठीक आहे आपली इथेच आहे.
होय जसं.
ठीक आहे, स्टँड काढून ठेवलं.
आहेत ह्या.
परत गेली.
सगळ्यात आपण सगळ्यात एवढ्या वर्षाचा अनुभव आहे तुमचा.
सगळ्यांनी नेसूया आपण मग सगळ्यांनी नेसवायची.
आम्ही तर कधीतरी येतो. करूया, सगळ्या मिळून करूया.
भजन पाहिलं आपल्याकडे, नंतर आपण गवर नेसून मोकळी झाला 8 वाजल्या 9 वाजल्यापासून.
नंतर गवर नेसवायचं. हा.
भजन किती वाजता आहे?
10
पहिल्यांदा आहेच असतो.
तुम्ही ह्या भजनाला यायचं आहे तुला.
10 पर्यंत नाही, येतले पाव पाव कर.
हा, नक्की.
10.
10 वाजता नक्की यायचं.
नक्की नक्की, अगदी 10 वाजता इकडे उभं असेल.
चालेल, तू पण इथे अटेंड कर, पण कर अटेंड.
चला झालं.
झाला.
आता आपण इलव आपल्या मित्राकडे, केतन तांबट करून त्याच्याकडे इलव कनेडीत. आणि उत्तम लोके यांची गाडी बघा. उत्तम लोकेचीच ना? होय, उत्तम लोके. चला केतनच्या घरात जाऊया. गाडी लावल्या ना. आताच आमच्याकडून येऊन गेले उत्तम लोके साहेब. चल चल चल.
कोणाची गाडी गेली ती माहिती आहे?
वा,
तशीच वाटली ती.
का जाते जाते. चला. वा, भारी गेले ना.
तू मुंबईला असतोस ना?
तर मित्रांनो आता आपण इलो आयुषच्या घराकडे. गणपतीच्या पाय पडू. तुकाराम काका.
नमस्कार. झोपलेले वाटतं रात्रीची भजना करून.
असा लावणार काय
काय म्हणता?
पांढरा आडवे लावून आधी लावायचो.
मागाशी होय होतं ना.
गणपती बाप्पा.
मिरर आहे, मिरर. एक बँडेज बँडेज कोणाची एवढी?
अरे ते हे तो आता उद्या.
काय होतं त्याच्यात तुका बँडेज?
घेऊन जा. हे नको त्याका.
हे असं नाही करत. ते फोडलं एकदम. मेडिकल घे थांबणार ना.
अरे हे घेऊन जा ना धर.
हा हो, व्यवस्थित काढलं काढलं काढलं.
Hello guys, hello.
अरे बाबा, हळूहळू, फोनवर तुटान पडले. चला चला, बाय बाय, भेटूया. जाऊ जमा. कणकवलीकर म्हणून, कणकवलीकर म्हणून.
सबस्क्रायबर.
9,500. 945, 9 sorry, 950K मतलब.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां, चला आता.
लाईक करा, शेअर करा.
गाडी पण इकडेच लावली नाही. मुंबईचा राजा.
मुंबईचा राजा गेलो मुंबईत.
येतले कधी? आयुत पण येणार आहे?
आयुध नाही येणार. शुक्रवारी येतील, नाही शनिवारी येतील.
हा, चालत चला. घर भारी आहे. गेल्या वेळा मी इल्लो तर काम चालू होतं.
काय नाव काय चॅनलचं?
कणकवलीकर म्हणून आहे.
चला मागचे बसा, चला.
बस, कणकवलीकर म्हणून. चला.
ठीक आहे.